मित्रांनो, दर अमावस्येने पौर्णिमेला प्रकाशित होणारा हा ब्रम्हांडनायक बाळूमामा पेपर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉल करा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
ओम गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरु साक्षात परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मला जे भजन शिकवलं ते वैकुंठवासी हरिभक्त परायण दत्ता हरी बंबलवाडकर यांनीच शिकवलं. अति उच्च स्थितीतले भजने होते, अति उच्च कोटीतले भजने होते, सामान्य भजने नव्हते ते. ज्याचं भजन म्हणायचं त्या पांडुरंग परमात्म्याच्या स्वरूपाशी तादात्म्य पाहूनच भजन म्हणायचे
हं.
ते. एक प्रसंग जीवनातला, रात्रभर भजन, नऊला भजन सुरू झालं की सकाळी काकडा करून बंद करायचं. भजन सुरू झालं, उत्तर भजन म्हणून त्यांचा एक प्रकार होता. उत्तर भजनामध्ये गवळणी, ख्याल नावाचा एक तुकाराम महाराजांचा अभंगाचा प्रकार आहे तो, असं रंगून म्हणायचे ते. आणि नंतर संतपर होऊन काकडा झाल्यानंतर संतपर होऊन भजन बंद व्हायचे. मग सकाळ संतपर म्हणत असताना मी प्रत्यक्ष होतो भजनात, त्यावेळी भजनाला होतो हजर त्या एकादशीला.
हं.
त्यावेळी संत देवाचा लाडका हा अभंग त्यांनी घेतला आणि वीणा घेऊन मध्ये उभं होते ते. संत देवाचा लाडका, मला वाटतं साडेपाच वाजले असतील, हा अभंग घेतला त्यांनी भैरवी रागात. संत देवाचा लाडका देव तेने केला बोडका, अर्थ पाहता सखोल असे बोडका देव पंढरी वसे, संत लाडका देव बोडका म्हणे जनार्दन लाडका एका, हा अभंग म्हणत होते. आणि संत लाडका देव बोडका शेवटचं चरण असं म्हटल्याबरोबर त्यांच्या डोळ्यातनं घळघळ घळघळ अश्रू व्हायला लागले आणि असं बसलीच वीणा घेऊन ती खाली.
हं. हां.
जे त्यांची अवस्थाच बदलली त्यावेळी. भगवंताच्या स्वरूपाशी तादात्म्य पाहून गायल्यामुळं अवस्था बदलली आणि रडायच लागले, डोळ्यातनं पाणी गळगळ यायला लागलं.
तादात्म्य पाहून. हं, हं.
मी प्रत्यक्ष पाहिलेलं आहे ते, माझ्यासमोरच हा प्रसंग घडला. असं तादात्म्य पाहून भजन म्हणणारे भजने क्वचित आढळतात. संगीत पुष्कळ गाणाऱ्यांच्या मैफिली ऐकल्या आम्ही, भजन गाणाऱ्यांच्या मैफिली ऐकल्या, पण असं भजन म्हणणारा मनुष्य मी कुठं आजपर्यंत पाहिला नाही.
हं, हं.
हं.
भयंकर भजनावर प्रेम. आणि भजनी माणसांचं कसं असतं, गैरवागणुकीच्या माणसाला सलगीन बोलत नाही, ते तोडूनच बोलतात, कारण ते वागणं त्यांचं पसंत नसतं.
गैरवागणुकीच्या हं.
त्यामुळं असं स्पष्ट वक्तेपणा असतो त्यांना, तोंडावरच बोलायचे मामा.
हं. हं, हं, हं. इथल्या हनमाळ्यातल्या पण बऱ्याचशा लोकांना त्याने शिकवलं आहे मुरलीधर मंदिरात.
मुरलीधर मंदिरात पाटील कंपनी सगळी असायची, पण परिस्थिती अशी होती, मामांचा कडक स्वभाव असल्यामुळं भ्यायची सगळी, म्हणाय धाडस करायची नाही.
हां. मामांचा स्व दत्तामामांचा स्वभाव एकदम.
गट मृदंगाला बसल्यावर गट्ट्यानं मारायचे चुकलं तर, त्यामुळं भिवून म्हणायला धसायचे नाहीत.
होय. हां हां.
मग आम्हाला मी भजनात एकदा दोनदा त्यांच्या मैफिली असायच्या गोकुळाष्टमीला वगैरे लोक पाहायचे बोलून.
हं.
मग आम्ही त्यावेळी लेझीम काम खेळत असायचे. पण मामांची आणि आमच्या वडिलांची फार दोस्ती होती, रोज यायचे बसायला वडिलांच्याजवळ.
हं, हं.
मग मी एकदा त्यांची मैफल चालू होती आणि वसंतराव नाईक वगैरे वडे वगैरे सगळे होते, आणि अभंग त्यांनी एक म्हटला. ते अभंग म्हटल्यावर मी चरण धरलं, मामाने अभंग म्हटल्यावर एक चरण धरलं.
हं.
वसंतराव विठू माझा लेकरूवाळा अभंगाचं चरण वसंतरावांनी म्हटलं, ते मी धरलं.
कुठला अभंग म्हटला आठवतं काय? हं. हं, हं.
आणि मामा रोजच्या भजनातला अभंग म्हणत ते पण मी साथ केली.
हं.
मग दुसऱ्या दिवशी मामा घरी आले आणि गुरु वडिलांना म्हणजे गुरुजींना म्हणाले, गुरुजी अण्णाला भजनाला लावून द्या म्हणाले.
हं.
मग मी उर्मट असल्यामुळं तुमचं भजन काय पोटाला घालतंय काय म्हणलं आम्हाला, मला काय जमत नाही, मी काय भजनालाही येत नाही.
त्यावेळी तुम्ही नोकरीला लागला होता काय नाही?
नाही नाही,
नाही लागला. हं.
उमेदवारीत होतो, म्हणजे मॅट्रिक झाली ती माझी नुकता.
मॅट्रिक झालं ते. हां.
मग तसं मामा म्हणाले आणि गेले. मग भजन शिकवायला सुरू केलं होतं त्यांनी. कंदील घेऊन यायचे, त्यावेळी लाईट नव्हता मुरलीधर मंदिरात. मग पाटील कंपनी वगैरे सगळी असायची आणि भजन शिकवायचे, स्वतः मृदंग वाजवत शिकवायचे भजन. पेटीला जयापा असायचा.
हं.
मग बाकी सगळी मग अभंग काढला नवीन की ते काय म्हणायचे, पहिला मला म्हणायला लावायचे मागं, मग मी म्हटलं की अक्काला म्हणायला लावायचे,
हं. हं.
अक्काला म्हणायला लावायचे आणि बाकीच्यांना म्हण म्हणायचे नाहीत. त्यामुळं त्यांच्या मनात आली शंका. ते म्हणाले, चराटे सरपंच होते त्यावेळी, त्यांना म्हणाले हे भजन गुरुजींच्या पोरासनी शिकवायचं होय, आम्हाला म्हण म्हणत नाही तो, म्हणून तक्रार केली त्यांनी.
बरं. <chuckles> हं.
मग तो जरा त्याचं ऐकत होता, मामा ऐकायचे त्याचं, त्यामुळे त्यांनी भजन बंद केलं.
हं.
एक पाच सहा दिवस केला आणि त्यानंतर बंद केलं.
मग भजनी माणसाला कसं भजनाशिवाय गमत नाही. मग ते बाकीच्यांनासुद्धा ते अस्वस्थ वाटल्यामुळं ते मामाना आणि त्यांनी विनंती केली.
गमत नाही.
मग केल्यावर मामाना मी वाद घातला होता एकदा. म्हणजे औरणाला भजनाला गेलो होतो, तिथे शंकर सुतार म्हणून जुना भजन्या, बाळकू कंडक्टरचा मोठा भाऊ, मग तो सोनी राग म्हणत होता.
हं. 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 हं.
मी इथं आल्यानंतर तू काल औरणाला भजनाला गेलतास, तो शंकर सुतार कुठला राग म्हणतोय विचारलं.
हं.
मी सोनी म्हणून सांगितलं आणि पेटीजवळ होती, पेटीवर स्वर काढून दाखवले.
हं.
मग मामा मला म्हणाले, याला स्वर दोन मोठं उरलं म्हणाले मला.
हं. हं.
मग मला लाजिरवाणं लागलं. मी दुसऱ्या दिवशी म्हटलं नाही भजन. मन म्हटलं की असं करणार मी, घसा चालत नाही म्हणणार.
हं, हं. <laughs>
मग ओळखलं त्यांनी, तू का म्हणालायस ते मला कळालं की. मग मी म्हटलं तुमच्यापेक्षा शहाणा आहे म्हणाल तो, काय लई मोठा आहे म्हणाल तो, मला तसं का म्हटलं तुम्ही म्हटलं मी. असं भात ठिणग्या उडायच्या मध्ये मध्ये भजनात. मला एखादी चुकीची गोष्ट पटायची नाही, मी विरोध कर करणार.
हं. हं, हं.
एखादा भीमपलास राग म्हणाल ते, मग मी साथ केली. मग आरो आरो प्रत्येकाचे सारखेच असत नाहीत, माझा थाट वेगळा असणार, त्यांचा थाट वेगळा.
हं.
मग आरो आरो करताना ते त्यांची सवय काय, त्यांनी स्वर जेवढे लावले तेवढे लावायचे, त्याच्या पद्धती व्यतिरिक्त मनाचे स्वर आम्ही लावायचे.
तेवढंच म्हणायचे.
मग मला म्हणाले मी स्वर लावलेच काय असं म्हटलं काय म्हणतात. मी म्हटलं ते भीमपलासचं स्वर किंवा नोटेशन ते चुकीचा स्वर मी लावला आहे काय,
हं.
आणि तुम्ही म्हणता ह्याच पद्धती म्हणावं असं काय सर्टिफाय होऊन आलं आहे काय म्हटलं मी.
हं, हं, हं.
मी माझ्या मनाने त्या त्या तेच स्वर पण वेगळ्या पद्धतीने लावणार.
हं, हं.
स्वर बदलला तर मला बोला तुम्ही, काय हरकत नाही, पण स्वर तेच ठेवून मी जर आळवळ केलं, आळवणी केली त्याची, तर चुकीचं काय त्यात म्हटलं, तुम्ही का बोलता मला, असं मी उलट वाद घातलो.
हं, हं. हं. हं, हं.
मग तिथनं भजन बंद केलं.
ठेवणी त्यांच्या म्हणजे खोचक होत्या.
ब ठेवणी खोचक म्हणजे मृदंग्याला सम कळायची नाही, टाळवाल्याला टाळ धरायला सम कळायची नाही.
हं. हं.
कीर्तनात त्यांना चाल पहिली देत होते, पहिली चाल त्यांना.
पहिले चाल त्यांनाच असं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.